सांगली शहरातील प्रभाग क्रमांक अठरामधील रुक्मिणी नगर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री समर्थ कला व क्रीडा मंडळ, नवदुर्गा नवरात्र मंडळ यांच्या वतीने गणेश जयंतीनिमित्त महाप्रसाद आणि महाआरतीचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मुख्य आकर्षक म्हणून भव्य पारंपरिक शोभायात्रा, हरियाणातील सुप्रसिद्ध शिवतांडव अघोरी नृत्य सादरीकरण करून सगळ्यांचे लक्ष वेधले. हे नृत्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गणेश जयंतीचे औचित्य साधून सांगली विधानसभेतून तिसऱ्यांदा आमदारपदी आमदार सुधीरदादा गाडगीळ हे निवडून आल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार संजय काका पाटील हे उपस्थित होते. त्यांनी देखील अनेक विकास कामे केली आहेत आणि म्हणून त्यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. आणि यावेळी सुधीरदादा गाडगीळ म्हणाले की सांगलीतील जनतेने आणि प्रभाग क्रमांक अठरामधील मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून आणले आहे आणि म्हणून हा सत्कार या लाडक्या बहिणी आणि मतदारांना अर्पण करतो. माझा सत्कार हा तुमचा सत्कार आहे. मला तुमच्या भागातील विकास कामे करण्याची संधी दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. संजय काका पाटील म्हणाले, मी खासदार नसताना देखील मला या कार्यक्रमाला बोलवलं आणि मी मागील काळात केलेल्या विकास कामाबद्दल माझा सत्कार केला, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. समाजासाठी चांगलं काम करणाऱ्या युवकांना येत्या महापालिकेच्या निवडणुकीला संधी द्यावी, जेणेकरून या भागाचा विकास होण्यास मदत होईल, असं मत यावेळी व्यक्त केलं. यावेळी गणेश जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंदाजे पाच हजाराहून अधिक महिला आणि पुरुष भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि विकासाच्या दृष्टिकोनातून राबवल्याबद्दल नागरिकांतून या कार्यक्रमाचे आयोजक प्रमोद उर्फ राजू नलवडे यांचं कौतुक होत आहे.
आपल्या रुक्मिणीनगर भागामध्ये ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय ते आमचे मित्र राजूदा नलवडे आणि ज्यांच्या हस्ते होतोय ते आपले सर्वांचे लाडके माजी खासदार संजय काका आणि सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि सगळे लाडके भाऊ. नुसत्या बहिणीला लाडके म्हटलं तर काका भाऊ रागवतील, त्यालाही लाडकं म्हटलं पाहिजे. आणि खरोखर हा माझा सत्कार नाही आहे, मी हा तुमचा सत्कार समजतो, कारण तुमच्या मतदानामुळे मी निवडून आलो. त्यामुळे मी हा ह्या हा जो सत्कार आहे हा तुम्हाला मी अर्पण करतो की ते तुमच्यामुळे घडलं. आणि सगळ्या महिला आणि सगळे माझे बंधू हे रस्त्यावर आले आणि त्यांनी मतदान केलं, यासाठी हा विजय झालेला आहे. मी जे काम दहा वर्षात केलं त्याची पोच पावती असं मी समजतो. माझ्या विजयामध्ये दिनकर तात्या असेल, काका असेल, सगळ्यांचंच भागीदार होती, पण मुख्य करून कार्यकर्ते आणि आपण लाडक्या बहिणी या सगळ्या याला जबाबदार आहेत. आणि यापुढे माझं असंच काम चालू राहील. राजीव दादाला आम्ही सगळी ताकद पूर्णपणे यापुढेही देऊ आणि पुढच्या काळामध्ये चांगलं काम या भागात करू एवढे आपल्याला आश्वासन देतो आणि परत एकदा मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खासदार नाही, तरी सुद्धा मला आग्रहानं बोलवलं. यामागची भावना ही आहे स्वातीताई की ज्यांनी ज्यांनी या सामाजिक कामामध्ये भाग घेतला, सहभाग घेतला, त्या सगळ्यांना बोलवून त्यांचं कौतुक करावं या उद्देशानं राजू आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि दादांनी सांगितलेल्या पद्धतीनं की जो यश मिळालं, जो विजय मिळाला, त्यामध्ये लाडक्या बहिणींचंही मोठं योगदान आहे, मतदारांचं, तरुण बांधवांचं निश्चितपणानं मोठं योगदान आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमामध्ये, या परिसरामध्ये राजू, तुम्ही सामाजिक कामामध्ये भाग घेतलाय. उद्या महानगरपालिकेच्या इलेक्शन दादा एक दोन चार महिन्यामध्ये लागतील, तेव्हा प्रभागामधून काम करणारी चांगली माणसं हे महापालिकेमध्ये गेले पाहिजेत. महापालिकेतला फंड लोकांच्या सोयीसाठी मतदारसंघामध्ये, वार्डामध्ये, प्रभागामध्ये खर्च झाला पाहिजे, ही भूमिका ठेवणारे राजू दादा आहेत, शैलेश पवार या ठिकाणी आहेत, सगळी प्रमुख मंडळी आहेत. तेव्हा या काम करणाऱ्यांच्या पाठीशी तुम्ही निश्चितपणाने आशीर्वाद द्यावा ही आग्रहाची विनंती करतो. गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
सालाबादाप्रमाणे यावर्षीही गणेश जयंती सोहळा दोन हजार पंचवीस आज इथे आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा केला. या याचे औचित्य साधून आज आम्ही हरियाणाचे अघोरी नृत्य, तांडव नृत्य हे सा कलापथक सादरीकरण केलेलं आहे. त्याला मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात पाठिंबा मिळाला आणि जवळजवळ एक चार हजार लोकांचा महाप्रसाद आम्ही इथे आज केलेला आहे. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. याचे औचित्य साधून आज आम्ही सांगलीचे आमदार कार्यसम्राट सुधीरदादा गाडगीळ यांचाही सत्कार आमदारपदी नियुक्ती झाल्यामुळे आम्ही त्यांचाही सत्कार आज केलेला आहे. संजय काका या कार्यक्रमाच्या सगळ्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संजय काका माजी खासदार, तसेच आमचे इतर मान्यवर माजी माजी आमदार दिनकरतात्या पाटील, नितीनराजे शिंदे, अभिजित पाटील, विक्रम पाटील असे सगळे पाहुणे आमचे यावेळेला ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. ह्याच्या ह्यापूर्वीचे आमदार दिनकर तात्या असतील, संजय काका असतील, आताचे कार्यसम्राट आमदार आमदार सुधीरदादा असतील, हे आमच्या पाठीशी असेच आम्हाला पाठबळ देऊ देत आणि आम्हाला या भागातील कामं कामं करण्यासाठी त्यांचा पाठबळ मोठा असू दे आम्हाला, हीच गणपतीचरणी प्रार्थना.